सुपर वकली फ्लावर.
शिल्लक काय तीस असतील. भारी माल आहे, भारी माल आहे.
चला, पावडर आहे, पावडर आहे, पावडर आहे, स्नो स्नो लावून माल आहे.
चला शंभर दोनशे दोनशे रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे नव्वद, तीनशे रुपये, पाच दहा अकरा पंधरा एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये,
एकावन्न, साठ, एकाहत्तर.
बारी आहे.
तीनशे तीस रुपये, तीनशे तीस एकतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये, पस्तीस रुपये,
झाली पाहिजे संदेश. संदेशची बारी आहे.
तीनशे पस्तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये.
किती आहे सगळं राहिलं तिथं? माल भारी आहे, मांडा हा, मांडा.
तीनशे चाळीस रुपये बीट झालं. चौतीस चौतीस रुपये किलो.
तीनशे चाळीस.
किती
सहा सहा.
शेठ आपलं वकाले, शेठ आपलं वकाले बरं का.
बसून बसून जरा गेले.
हे यार, इथं खाली पाला आहे का?
आमच्यावर
खाली पाल आहे, वर नाही.
हा, खाली कायला पाल टाकायचा?
खाली जास्त, वर कुठं पाला असतो?
तीनशे एकवीस रुपये,
तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये,
तीस रुपये, पस्तीस, एकावन्न रुपये. आता
काय माहिती.
तीनशे पंच्याऐंशी, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये तीन वार.
अभिनंदन.
फकड्याचे तू फकड्याचे
चारशे रुपये. दादा नमस्कार. किती डाग होते फ्लावरचे? आठ होते. काय खपली? चारशे रुपये. किती एकर लावली? एक एकर. पावसाचा काय परिणाम? कंट्रोल केली, खर्च वाढला. अभिनंदन तुमचं. कोबी.
चला पन्नास पंचावन्न साठ रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद शंभर रुपये, एकशे एक पाच रुपये, दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, यस मार्का.
का एकशे चाळीस रुपये बीट झालं कोबीचा.
दहा वीस तीस चाळीस रुपये, पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, डबल पी मार्का.
उभी हलकी आहे.